नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowone.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्र, आज Agrowone.com.Marathi तर्फे प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर नारळ फळबागेवर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे शाश्वत उपाय. आता नारळ म्हणलं तर हा मोठा विषय आहे, पण नारळाला जे प्रामुख्याने रोग होतात त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये भुंग्यांचा समाविष्ट होतो, त्याच्यानंतर सोंड्या भुंग्याचा होतो, गेंड्या भुंग्याचा होतो. आता हे नारळावर असतात, पण यांना जर औषध पाठवायचं असेल तर आपल्याला स्टेम फीड अशी एक इन्स्ट्रुमेंट आहे जे सलाईनसारखं इंजेक्शनद्वारे आपण या झाडाला या औषधं पाठवू शकतो. हे साधारणपणे हे जे किट आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथं भाटे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाटे आपलं जे नारळ संशोधन केंद्र आहे त्या ठिकाणी आपल्याला हे साधारण 300, 350, 250 रुपयात ही पूर्ण किट मिळते. आता मित्र, या भुंग्यांसाठी, सोंड्या भुंग्यासाठी, गेंड्या भुंग्यासाठी प्रभावी इलाज जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला क्लोरोपायरिफॉस साधारण 50% आणि 5% सायपरमेथ्रिन जे ज्युपिटरमध्ये येतं ते साधारणपणे बघा 4 महिन्यातून एकदा आपल्याला या झाडांना द्यावं लागतं. आणि याचं जे देण्याचं प्रमाण आहे तर साधारणपणे बघा एका लिटरमध्ये 4 ml chlorpyrifos cypermethrin टाकून त्या स्टीम फीडद्वारे द्यायचं, किंवा मग एका लिटरला 2 ml मिलिथिऑन टाकून त्या स्टीम फीडमार्फत त्या झाडाला द्यायचं. आता हे 4 महिन्यातून एकदा द्यावं लागतं, म्हणजे वर्षातून 3दा. त्याच्यानंतर कोळीचा रोग येतो, तर कोळी रोगासाठी ॲझॅडिरेक्ट्रिन हे जे औषध आहे साधारणपणे याचं देण्याचं प्रमाण लिटरला 5 ml आहे आणि हे सुद्धा आपल्याला स्टीम फीड मार्फतच द्यायचं आहे. जे सलाईनसारखं किट असतं जे इंजेक्शनद्वारे त्या झाडाला दिलं जातं आणि ते झाडाला लागू. आता नारळामध्ये जी लहान फळगळ होते तर ही साधारणपणे छोटे छोटे नारळ असतात त्यावेळेस ते गाळतात. तर याची उपाययोजना करण्यासाठी आपल्याला मुळाजवळ खड्डे घेऊन साधारणपणे बघा मुळाजवळ खड्डे घेऊन त्या ठिकाणी आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि मायक्रोन्यूट्रियन्स साधारणपणे एका लिटरला 5 ग्रॅम अशा पद्धतीने हे येईल असं पद्धतीने माप करून खड्डे खांदून त्या ठिकाणी मुळाजवळ खड्डे खांदून त्या ठिकाणी टाकून परत माती टाकून या पद्धतीने लहान नारळाची जी काही गळ आहे ती आपण थांबवू शकतो. आता मित्रांनो, मोठ्या नारळाची जी गळ होते तर ती पण याच पद्धतीने की मायक्रोन्यूट्रियन्सची कमी असते, त्याच्यानंतर बुरशीनाशक हे त्या पद्धतीने बुरशीनाशक आणि मायक्रोन्यूट्रियन्स जर आपण मोठ्या फळगळीसाठी सुद्धा त्या पद्धतीने जर वापरलं तर साधारणपणे बघा लिटरला साधारण लिटरला 5 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि मायक्रोन्यूट्रियन्स वापरले पाहिजे. त्याच्यानंतर फुलवारा जो म्हणतो आपण की विकसित न होणे. आता फुलवारा न येणे तर फुलवारा न येणे हा एक रोग आहे. याच्यासाठी आपल्याला ट्रायकॅन्टेनॉल लिटरला 3 ml वापरायचे. आणि साधारणपणे हे औषध सुद्धा स्टीम फीडनी म्हणजे स्टीम फीड म्हणजे जे काही किट आपण वापरतो इंजेक्शनद्वारे द्यायला तर त्याच्यामधून आपल्याला द्यायचं. आता फुलवारा विकसित न होणे याचं मुख्य कारण म्हणजे या झाडाला gibberellic acid, folic acid, lactic acid हे कमी पडणे. आता साधारणपणे मग फुलवारा विकसित जर होत नसेल तर आपल्याला हे जे जिब्रेलिक ॲसिड आहे, त्याच्यानंतर ॲमिनो ॲसिड आहे, फोलिक ॲसिड आहे, हे पण आपल्याला स्टीम फीड मार्फत आपल्याला या झाडाला पाठवायचे. आता मूळकूच आणि खोडकूच. आता मूळकूच तर कूच जिथे येते तिथं साधारणपणे जो रोग होतो तो बुरशींच्या माध्यमातला होतो आणि जिथं मूळकूज होते किंवा खोडकूज होते तर या ठिकाणी आपण बोर्डो मिश्रण जरी साधारण 1% त्या मुळांजवळ ओतलं तरी चालू शकतं किंवा मग त्या खोडांना जर आपण बोर्डो मिश्रणाची पेस्ट मारली तरी चालू शकतं. म्हणजे खोडकूज आणि मूळकूज होत. आणि दुसरा रोग येतो तो डिंक्याच्या माध्यमात येतो. तर डिंक्यासाठी हा पण एक बुरशीजन्यच रोग आहे. विशेष करून याला मॅन्कोझेब 75% आपण जर वापरलं, साधारण लिटरला 2 ग्रॅम वापरलं तरी चालू शकेल, काय अडचण नाही. पण हे मुळाद्वारे द्यायचे जेणेकरून हा डिंक्याचा रोग या आपल्या नारळाच्या झाडाला त्या पद्धतीने प्रभावीपणे किंवा त्रास देणार नाही किंवा त्या पद्धतीने होणार. आता मित्र, नारळ हा विषय खूप मोठा आहे, पण महत्त्वाचे जे काही रोग या नारळावर पडतात तर स्टीम फीडद्वारे, आता इथं नारळाला डायरेक्ट मुळांद्वारे तिथपर्यंत ते औषधं पाठवणं शक्य जात नाही, म्हणून साठी नारळाच्या खोडाला साधारणपणे असा तिरका होल मारून त्याच्यात ती एक सिरिंज मिळते, ती फिक्स करून आणि ज्यावेळेस आपल्याला औषधं सोडायचे त्यावेळेस तिची कॅप काढून त्यामधून ते औषधं इंजेक्ट करून त्याच्यानंतर परत कॅप लावून द्यायची. साधारणपणे हे जे काही युनिट आहे स्टेम फीडचं हे साधारण 2 ते 3 वर्ष काम करतं, त्याच्यानंतर परत आपल्याला बोलावता येतं. तर मित्रांनो, नारळाच्या फळबागेवर पडणारे रोग आणि त्यावर केले जाणारे शाश्वत इलाज, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.